शहादा शहर शिवमय. शिवजयंतीनिमित्त शिवसेनेची भव्य मिरवणूक उत्साहात काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात, भगव्या पताकांनी सजलेल्या वातावरणात संपूर्ण शहादा शहर शिवमय झाले होते. या मिरवणुकीने शहरातील नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण केले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित आकर्षक जिवंत देखावा सादर करण्यात आला. शिवरायांच्या शौर्यगाथेवर आधारित या देखाव्याने उपस्थित नागरिकांचे मन जिंकले. विशेषतः युवक आणि बालकांमध्ये या देखाव्याबद्दल मोठी उत्सुकता पाहायला मिळाली. शिवरायांच्या पराक्रमाची प्रेरणा या माध्यमातून नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या भव्य सोहळ्यासाठी सर्व शिवसैनिकांनी मनापासून परिश्रम घेतले होते. त्यांच्या नियोजनबद्ध आणि मेहनतीमुळे हा कार्यक्रम अत्यंत भव्य, शिस्तबद्ध आणि यशस्वी ठरला. या मिरवणुकीत लोकनियुक्त नगराध्यक्ष मान अभिजित दादा पाटील, शिवसेना नेते सुपडू काका खेडकर, शहराध्यक्ष मान जितेंद्र भाऊ जमदाडे, तालुका अध्यक्ष मान मल्लेश भाऊ जयस्वाल तसेच तालुका व शहरातील सर्व पदाधिकारी, शिवसैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शिवजयंतीच्या या भव्य मिरवणुकीमुळे शहादा शहरात शिवभक्तीचा उत्साह उसंडून वाहताना दिसून आला.
बातमी तुमची, साथ आमची. ताज्या अपडेटसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.